श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. पहिल्या विश्व अहिराणी साहित्य संमेलनाला धुळे जिल्ह्यासह जगभरातून मिळाला उदंड प्रतिसाद. धुळे जिल्ह्यात टाळेबंदी काळात 14 बालविवाह रोखण्यात जिल्हा बाल विकास विभागाला यश आणि स्वच्छ सर्वेक्षण 2020 मध्ये 3 स्टार मिळवणाऱ्या धुळे महापालिकेला राज्य शासनातर्फे पुरस्कार. या होत्या गेल्या महिन्यातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर नितीन जाधव.
उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ संचलित अहिराणी भाषा संवर्धन परिषदेतर्फे पहिले ऑनलाईन विश्व अहिराणी साहित्य संमेलन गेल्या महिन्यात घेण्यात आले. देश विदेशातील 1 लाख अहिराणी दर्शकांनी खानदेशची लोकभाषा अहिराणीतील या ऑनलाईन संमेलनाचा आस्वाद घेतला. बडोदा संस्थानचे महाराज सयाजीराव गायकवाड यांचा जन्मदिवस अहिराणी दिन म्हणून साजरा केला जावा असा ठराव संमेलनात करण्यात आला. 3 दिवस चाललेल्या या विश्व अहिराणी साहित्य संमेलनात देश विदेशातून खानदेशी कलावंत, साहित्यिक आणि अहिराणी भाषिक सहभागी झाले होते. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी बापूसाहेब हटकर हे होते. उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाच्या महिला अध्यक्षा सुनीता बोरसे यांनी स्वतः तयार केलेल्या दिंडी गीतावर पदाधिकाऱ्यांनी सहकुटुंब फेर धरून नृत्य सादर केले. साहित्यिक सुनील गायकवाड यांनी बाडगिनी धार कथा सादर केली. साहित्यिक रामदास वाघ यांनी दुष्काळ कथा सादर केली. तसेच 20 कवितांचे सादरीकरण झाले. अमेरिकेतील डॉक्टर पोपटराव पाटील यांची ऑस्ट्रेलियातून राजीव बेडसे यांनी घेतलेली मुलाखत मुख्य आकर्षण ठरले. संमेलनाचा समारोप माजी पर्यटन मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांच्या भाषणाने झाला. 3 दिवसाच्या संमेलनात देश-विदेशातील 300 लोकांनी सहभाग घेतला. तसेच 1 लाख दर्शकांनी हजेरी लावली. धुळे जिल्ह्यातील बालविवाह रोखण्यासाठी जिल्हा बाल विकास विभाग आणि चाइल्ड हेल्पलाईन यांच्या प्रयत्नाने नुकत्याच संपलेल्या वर्षात लक्षवेधी असे काम केले गेले आहे. गेल्या वर्षभरात 14 बालविवाह थांबवण्यात आले. कोरोना साथीच्या 8 महिन्याच्या कालावधीत धुळे जिल्ह्यात बालविवाह लावण्याच्या घटना वाढल्या होत्या. टाळेबंदीचा फायदा घेत असे विवाह लावण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ग्रामीण भागातील जागरूक नागरिकांनी वेळोवेळी बाल विकास विभागाकडे आणि चाइल्ड हेल्पलाईन नंबरवर तक्रारी केल्याने बालविवाह रोखण्यात आले. गेल्या वर्षभरात एकूण 18 बालविवाहाच्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्यातील 14 बालविवाह वेळीच हस्तक्षेप करून थांबवण्यात आले. 3 तक्रारी बोगस होत्या, तर एक प्रकरणात पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. बालविवाहाच्या तक्रारी प्राप्त होणाऱ्या जिल्ह्यात धुळे जिल्हा राज्यात चौथ्या क्रमांकावर आहे. युवक बिरादरी भारत मुंबईतर्फे औरंगाबाद येथील महात्मा गांधी मिशन विद्यापीठ येथे नाशिक आणि औरंगाबाद या 2 विभागांची एकत्रित अभिरूप युवा संसद ही स्पर्धा नुकतीच आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत धुळ्यातील झेडबी पाटील महाविद्यालयाच्या संघाने तृतीय क्रमांक प्राप्त करून 5000 रुपयांचे रोख पारितोषिक मिळवले आहे. महाविद्यालयाचा विद्यार्थी लोकेश येशीराव याची उत्कृष्ट संसदपटू म्हणून निवड करण्यात आली.
भारतीय लोकशाही सुदृढ आणि परिपक्व बनवण्यासाठी युवकांमध्ये राष्ट्रीय विचारांना चालना देण्यासाठी या अभिरूप युवा संसदेचे आयोजन करण्यात आले होते. स्वच्छ सर्वेक्षण 2020 यामध्ये धुळे महापालिकेला 3 स्टार मानांकन आणि ++ असा गुणांक प्राप्त झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनामार्फत सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन धुळे महापालिकेचा गौरव करण्यात आला. जिल्हाधिकारी संजय यादव यांच्या हस्ते राज्य शासनाचे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र धुळे महापालिकेला प्रदान करण्यात आले. याप्रसंगी धुळे महापालिका मार्फत आयुक्त अजित शेख यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय गायकवाड, अतिरिक्त आयुक्त गणेश गिरी, सहाय्यक आयुक्त पल्लवी शिरसाट, सहाय्यक आरोग्य अधिकारी चंद्रकांत जाधव, लक्ष्मण पाटील आदी उपस्थित होते.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.